नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम 2025 सुरू होते आणि याचबरोबर सुरू होते एक महत्त्वाची प्रक्रिया, ई पीक पाहणी. ही नोंद जर वेळेवर केली नाही तर अनेक शासकीय योजनांचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत ई पीक पाहणी म्हणजे काय, कशी करायची नोंद आणि याचे फायदे नेमके काय आहेत. ई पीक पाहणी म्हणजे काय? ई पीक पाहणी ही शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनीवर कोणते पीक घेतले आहे याची ऑनलाईन नोंद करण्याची प्रणाली आहे. ही नोंद आता DCS प्रणालीद्वारे केली जाते, म्हणजेच डिजिटली क्रॉप सर्वे. म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा आपल्या सेवा केंद्रातून सहज नोंद करू शकता. ही नोंद प्रत्येक शेतकऱ्यांनी 7/12 उतार्यावर आधार घेत करून द्यायची आहे, खास करून खरीप हंगामात म्हणजेच जुलै ऑगस्टमध्ये पीक लागवड केल्यानंतर. 7/12वर नोंद का करावी? शेतकरी बंधूंनो, 7/12वर पिकाची नोंद केल्याने तुम्हाला मिळू शकतो अनेक शासकीय योजनांचा लाभ. त्यातला पहिला आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. पावसाळी नुकसान भरपाईसाठी ही अत्यंत महत्त्वाची आहे. नैसर्गिक आपत्तीत नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीट, वादळ यामुळे पिकांचे नुकसान झाल्यास मदत मिळते. NSP म्हणजे किमान आधारभूत किंमत. हमीभावाने सरकारी खरेदीसाठी ही नोंद आवश्यक आहे. ई नाम व ऑनलाईन मार्केटमध्ये विक्रीची संधी, अनेक इतर केंद्र व राज्य शासनाच्या योजना, या सगळ्याचा एकच आधार, तुमच्या जमिनीवरील पीक नोंद. ई पीक पाहणी कशी करावी? चला तर मग बघूया ई पीक पाहणी कशी करायची. स्टेप नंबर 1, आपल्या मोबाईलवर ई पीक पाहणी व्हर्जन 3 हे ॲप डाउनलोड करा किंवा महाDBT माहिती.government.inवर लॉग इन करा. आधार कार्ड व 7/12 उतार्याच्या आधारे लॉग इन करा. जमिनीवर कोणतं पीक घेतलं आहे ते भरून फोटो अपलोड करा, सबमिट करा आणि रसीद जतन करून ठेवा. जर तुमच्याकडे स्मार्टफोन नसेल तर गावातील सेवा केंद्रातून देखील ही नोंद करू शकता. काय काळजी घ्यायची? नोंद करताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्या. चुकीची माहिती भरल्यास लाभ मिळणार नाही. वेळेत नोंद झाली नाही तर योजना बंद होऊ शकते. मोबाईल नेटवर्क नसेल तर आधीच सेवा केंद्राशी संपर्क करा. जमीन इतरांच्या नावावर असेल तर त्यांची परवानगी आवश्यक आहे. ही नोंद तुमच्या शेतीचे रक्षण करते, त्यामुळे कोणतीही गाफीलपणा करू नका. शेतकरी मित्रांनो, आपण वेळेवर पीक पाहणीची नोंद करून आपल्या हक्काच्या योजना सुरक्षित करूया. ही नोंदणी सुरू आहे 1 ऑगस्ट 2025 पासून. आपल्या शेतातील पीक 7/12वर नोंदवून शाश्वत शेतीसाठी पाऊल उचलूया. आपलं सहकार्य आपल्याच उज्ज्वल.